मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईतून सर्वात मोठी ऐतिहासिक घडामोड सध्या समोर येते थेट शिंदेगटातून आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून. मुंबईत काल ठाकरेंच्या सभेला प्रचंड अलोट गर्दी, तर शिंदेच्या सभेला लोकच नाहीत, लोक गेली सभेतून उठून. मित्रांनो, नेमकं काय कसं आहे, नेमका व्हिडिओ काय होतोय प्रचंड व्हायरल, बघूया सविस्तर नेमका व्हिडिओ. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेंना पुन्हा एकदा मुंबईत बसलाय मोठा झटका, तर उद्धव ठाकरेंच्या सभेला मात्र प्रचंड प्रचंड अतिविराट गर्दी. सविस्तर व्हिडिओ बघूया. मित्रांनो, शिवसेना कुणाची? शिवसेना उद्धव ठाकरेंची, शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची. उद्धव ठाकरेंच्या घोषणा मुंबईत दणाणल्या आणि एकच आवाज मुंबईतून काल संपूर्ण सभागृहामध्ये घुमला गेला, तो म्हणजे महाराष्ट्राची शान ठाकरे, मुंबईची शान ठाकरे. एकीकडे उद्धव ठाकरेंच्या सभेचं जे ग्राउंड होतं, जे हॉल होता, तो दुपारी 3 वाजताच पूर्ण गच्च भरला होता. आतमध्ये शिवसैनिकांना उभं राहायला देखील जागा नव्हती. शिवसैनिकांना न बोलवता आलेली ही प्रचंड गर्दी आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांचा निकाल सांगते, असा सध्या संजय राऊत यांनी शिंदे गटाला टोला लावला आहे. म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या हातात मुंबई पुन्हा एकदा द्यायची असं मुंबईकरांनी आताच ठरवल्याचं चित्र आपणाला काल मुंबईमध्ये दिसलं. यामुळे उद्धव ठाकरेंचा आवाज महाराष्ट्रात पुन्हा एकदा प्रचंड प्रचंड गाजतोय हे निश्चित झालं. दुसरीकडे शिंदेंची सभा मात्र उशिरा सुरू झाली. उशिरा सुरू होण्याचं कारण हे तशा प्रकारचं असू शकतं, कारण की सभेला माणसंच न आल्याकारणाने अशा सभा लेट होत असतात, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे सभेला कोणीच नसेल किंवा सभेतून काही लोक पळून गेले असतील, या कारणास्तवच सभा लेट सुरू झाली. आणि त्या सभेत नेमकं काय होतं, तर माझा मुलगा आणि माझा मीच अशा प्रकारची टीका मनसेने शिंदेगटाच्या मेळाव्यावरती केली आहे. त्यामुळे मनसेने पहिल्यांदाच शिंदेगटाला सभेवरून झोडपल्याचं काल चित्र पाहायला मिळालं. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या सभेची आणि एकनाथ शिंदेच्या सभेची तुलना केली तर काल महाराष्ट्रामध्ये काल आज तकने सवाल विचार होता की तुम्हाला कुणाची सभा आवडली, तर उद्धव ठाकरेंच्या सभेला 88% लोकांनी सांगितलं की उद्धव ठाकरेंची सभा आम्हाला आवडली, तर 12% लोकांनी सांगितलं की एकनाथ शिंदेची. म्हणजेच महाराष्ट्राने जे ठरवलंय उद्धव ठाकरेंची सभा आम्हाला आवडते आणि महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंशिवाय पर्याय नाही. मुंबईकरांनी, महाराष्ट्राने उद्धव ठाकरेंना डोक्यावर घेतलंय. तब्बल 88% लोक उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे असल्याचं काल पुन्हा एकदा सिद्ध झालंय.
आणि एकनाथ शिंदेच्या पाठीमागं लोक जायला तयार नाहीत. यामुळे 12% लोकच आता एकनाथ शिंदेना मानत आहेत की त्यांची सभा चांगली झाली म्हणून म्हणून आणि म्हणून अशा प्रकारची वक्तव्ये उद्धव ठाकरेंच्या नगरसेवकांनी काल शिंदे गटाची खिल्ली उडवत काल सभा कशी झाली तर म्हणून म्हणून झाली अशी टीका केली. मित्रांनो, आपणही काल उद्धव ठाकरेंची सभा ऐकली असेल तर फक्त कमेंट करा उद्धव ठाकरे किंवा शिवसेना उद्धव ठाकरे. तुम्ही जर शिवसैनिक असाल तर अशा कमेंट करून आपल्या उद्धव ठाकरेंना साथ द्या असं सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, आपल्या कमेंट व्यक्त करा. महाराष्ट्रात पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची लाट येईल का याबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.